महाविकास आघाडीचे साहेबराव कांबळे यांना कासार बेहळ येथील नागरिकांचा उत्तम प्रतिसाद. महागाव तालुक्यातील कासार बेहळ येथे महाविकास आघाडीचे साहेबराव कांबळे यांच्या प्रचारासाठी आले असता गावकरी मंडळीकडून उत्तम प्रतिसाद मिळाला. प्रीतम साहेबराव कांबळे, शिवाजीराव देशमुख काँग्रेस तालुका अध्यक्ष, गोविंदराव देशमुख राष्ट्रवादी शरद पवार गट तालुका अध्यक्ष, साहेबराव पाटील हिवरेकर राष्ट्रवादी शरद पवार गट जिल्हा उपाध्यक्ष, राम हरी अडकिने खरेदी विक्री संघाचे सदस्य, शाखा भरवाडे, सुदाम खंदारे, नंदकुमार मस्के वरोळी सोसायटी अध्यक्ष, मोहनराव करे माजी सरपंच कासारबेहळ, अशोकराव तुमवार माजी सरपंच कासारबेहळ, ताराचंद चव्हाण माजी सरपंच, विठ्ठल करे, यशबाराव करे, MD Rathod, महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आज आम्ही कासारबेहळ या गावामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार साहेबराव दत्तराव कांबळे यांच्या प्रचारार्थ आलेलो आहोत. आज या ठिकाणी कासारबेहळ या गावाच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर गेल्या 10 वर्षापासून या मतदारसंघामध्ये बीजेपीची सत्तारूढ बीजेपीची सत्ता आहे, परंतु विकास मात्र या कासारबेहळ गावाचा शून्य आहे. इथल्या लोकांमधला प्रतिसाद भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार साहेबरावजी कांबळे यांना अतिप्रमाणामध्ये आहे. उत्साही लोक आहेत, मतदान करायला उत्सुक आहेत. याचं समाधान आज प्रचार करताना आम्हाला प्रत्यक्ष रूपी या ठिकाणी झालेलं आहे.